जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, StudyMitra या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी नवीन अपडेट घेऊन आलो. ती आहे अपडेट मुंबई उच्च न्यायालयच्या शिपाई व हमाल फराश या पदाकरिता जागा निघाल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती जागा आहेत, किती वॅकन्सी, तर पुढील पात्रता किती आहे, काय आहे, किती आहे, सर्व तुम्हाला माहिती मिळून जाईल या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जर मुंबई उच्च न्यायालय तसेच नागपूर, औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेच्या शिपाई, हमाल, फराश या पदाकरिता निवड यादी व प्रतीक्षा यादी 2 वर्षाकरिता तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धी दिनांकास पात्रता निष्कर्ष व आवश्यक अटी पूर्ण करणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. तर मित्रांनो, जागा बघा किती. तर पदाचे नाव आहे ते तर तुम्हाला माहीत पडलंच, पदाचे नाव काय? शिपाई, हमाल, फराश. उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय किती जागा आहे? 570. दिव्यांगांसाठी किती आहे? 4% आरक्षण आहे, 23 वॅकन्सी आहे. निवड यादी किती आहे? 547 आहे आणि प्रतीक्षा यादी आहे 137. नागपूरला किती आहे? 115. दिव्यांगांसाठी 5 आणि 110 निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी 28 आहे. औरंगाबादला किती? 202 आहे, 8 दिव्यांगांसाठी, 194 निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी 48 आहे. तर तुम्ही पे स्केल वगैरे ते पाहू शकता. पगार किती आहे? 16,600 तर 52,400 नियमाप्रमाणे भत्ते. दिव्यांगांसाठी राखीव पदे मुंबई उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्त्व तयार केल्यानंतर निकट भविष्यात भरण्यात येतील. पात्रता 7वी पास असावा. वर्ग वय मर्यादा किती आहे? 18 वर्ष 38 वर्ष, 18 ते 38 ओपनसाठी. नंतर आहे SC, ST, OBC, इतर मागासवर्गीय 38 ते 43. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मी फटक्यात सांगतो मेन मेन जे आहे ते. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याची वर्तणूक चांगली असावी, म्हणजे कुठलेही फौजदार गुन्हे वगैरे दाखला पाहिजे नाही त्यांच्यावर. जर महाराष्ट्र नागरिक सेवा लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र नियम 2005 नुसार उमेदवार अर्ज करण्याच्या दिनांकास 28 मार्च 2005 व तदनुसार जन्माला आलेल्या मुलामुळे यात असलेल्या मुलांची संख्या 2पेक्षा अधिक नसावी. म्हणजे 2005चे जेवढे मध्ये ते मुलं चालतील, पण 2005 नंतर जेवढे आहेत त्यांची मुलांची संख्या 3 किंवा 2पेक्षा जास्त नसावी. 1000 रुपये चलन आहे सर्व कॅटेगरीसाठी. अर्ज तुम्ही या वेबसाईटवरती भरू शकता, bombayhighcourt.nic.inला तुम्ही अर्ज भरू शकता.
तारीख आहे अर्ज भरण्याचा दिनांक 15 डिसेंबर 2025 ते 5 जानेवारी 2026पर्यंत सादर करणे आवश्यक आहे. तुम्ही फोटो वगैरे बघू शकता किती साईज घ्यायची, ते 40 KBमध्ये साईजला बसवायचं आहे तुम्हाला. उमेदवार बॉम्बे हायकोर्ट या वेबसाईटवर क्लिक करून रिक्रुटमेंटमध्ये पिओन हमल फ्रॅशच्या आपल्या वर क्लिक करावे. तदनुसार SBIद्वारे फी भरावी. तदनंतर SB collect refer number प्राप्त होईल, जो ऑनलाईन अर्जामध्ये अचूक नमूद करावा. म्हणजे जो तुम्हाला नंबर येईल ना SBI collection reference number, तर प्राप्त होईल, जो ऑनलाईन अर्जामध्ये अचूक नमूद करावा, अन्यथा सदर अर्ज नाकारण्यात येईल, यांची स्वीकारणी केली जाणार नाही, हे लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज करताना उमेदवार फक्त एका आस्थापनेची निवड करावी, म्हणजे जसे मुंबई, नागपूर किंवा औरंगाबाद, कुठलाही एक निवड घटक निवडू शकता. जर नियुक्तीचे उमेदवार नियुक्तीच्या दिनांकापासून 5 वर्षाची सेवा पूर्ण होईल, कोणत्याही ठिकाणी बदलीसाठी अर्ज करता येणार. 5 वर्ष पूर्ण करायला लागेल तुम्हाला, त्याच्यानंतर तुमची बदली होईल. उमेदवारांनी प्रिंट सांभाळून ठेवायची, जेणेकरून कुठं तुमच्याकडनं तुम्ही ती प्रिंट वगैरे कुठे पाठवू नये, पोस्टाने पाठवू नये, जे आहे ते तुम्ही सांभाळून ठेवा. ऑनलाईन अर्ज भरत असताना आपण जाहिरात नमूद शैक्षणिक पात्रता पूर्ण केली असेल तरच आपला अर्ज स्वीकारण्यात येईल. उमेदवारांनी एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास त्याचा तिचा फक्त शेवटचा अर्ज व त्याचसोबत भरलेले शुल्क विचारात घेतले जाईल. म्हणजे जो शेवटला राहील अर्ज तोच विचारात घेणार आहे. तर तुम्ही काळजीपूर्वक बसा. तर निवड प्रक्रिया कशी आहे? निवड प्रक्रिया आहे, पात्र उमेदवारांचे खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. परीक्षेचा प्रकार पहिला लेखी परीक्षा आहे 30 गुणांची, त्यात 15 गुण उत्तीर्ण पाहिजे, किमान 15 मार्काची पासिंग आहे. लेखी परीक्षेचे म्हणजे तुम्ही objective type multiple choice question आहे, म्हणजे नो निगेटिव्ह मार्क आहे, निगेटिव्ह मार्क नाही त्याच्यात. शारीरिक क्षमता 10 गुण आणि मुलाखत 10 गुण, टोटल 50 मार्काची परीक्षा आहे. कागदपत्र तर तुम्हाला माहिती आहे, जे शाळा सोडला दाखला, जन्म तारखेनुसार पुराव्याचा दाखला म्हणजे काय, बोर्ड सर्टिफिकेट जे असेल ते तुम्ही घेऊन जायचं. शैक्षणिक पात्रता तुम्ही 7वी ते ग्रॅज्युएशनपर्यंत असलेली पाहिजे तुमच्याजवळ डॉक्युमेंट.
तुम्ही वाचून घ्यायचं, PDF download करून बघून घ्यायचं काय काय नाही. जे मी मेन टॉपिक सांगतो आहे मी, काय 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 नाही बघू शकता. हां, आता बघा 5 नंबरला जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जाच्या संख्येनुसार व उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणवत्तेनुसार अल्पसूची शॉर्टलिस्ट करण्याचे व त्यानुसार लेखी परीक्षेसाठी किंवा निवड प्रक्रियेसाठी कुठल्याही टप्प्यावर पात्र उमेदवारांची निवड करण्यासाठी गुणमर्यादा ठरविण्याचे सर्व अधिकार प्रशासन, उच्च न्यायालय यांच्याकडे राखून ठेवले आहेत. म्हणजे ते शॉर्टलिस्ट केलं, ते जे अर्जांची छाननी करून शॉर्टलिस्ट करणार आहे, जे ते उच्च न्यायालयाकडे राखून आहेत. केवळ अर्ज दाखल केल्यास यावरून मुलाखती किंवा नेमणुकीचा हक्क प्राप्त होणार नाही. तसेच उमेदवारांना उच्च शैक्षणिक पात्रता हा सदर पदासाठी निवडीसाठी मुख्य आधार मानला जाणार नाही. लक्ष घ्या. अल्पसूची पात्र उमेदवारांसाठी लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता न्यायालय अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रदर्शित करण्यात येईल. उमेदवारांचे परीक्षेचे प्रमाणपत्र ॲडमिट कार्डवर क्लिक करून प्रिंट काढून घ्यावे. तुमची निवड यादी होणार आहे. लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता व विशेष अर्हता चाचणी आणि मुलाखतीत मिळणाऱ्या गुणांच्या मेरिट आधारे केली जाईल. मंजूर केलेली निवड यादी व प्रतीक्षा यादी ही प्रसिद्धीच्या दिनांकापासून फक्त 2 वर्षासाठी वैध राहील. म्हणजे तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी 2 वर्षासाठी राखून ठेवण्यात येईल, जेणेकरून तुम्ही आता समजून घ्या, एखाद्या वेळेस निवड यादीतील मुलगा आला नाही तर त्याच्या जागावर प्रतीक्षा यादीचा मुलगा घेण्यात येईल. त्याच्यानंतर ते 2 वर्ष पूर्ण झाले तर त्याच्यानंतर तुमचा दोघांचा विचार केला जाणार नाही. प्रतीक्षा यादीतील निवड यादीतील मुलांचा 2 वर्षाची मुदत आहे. त्यांनी आपल्याला 2 वर्षाची मुदत दिली. निवड प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची नियुक्ती सुरुवातीला 2 वर्षाच्या परिविधान कालावधीसाठी असेल. परिविधानाधीन कालावधी समाधानकारक पूर्ण झाल्याबद्दल प्रमाणपत्र जारी होईपर्यंत सदर उमेदवाराची सेवा कोणत्याही वेळी कोणतीही नोटीस न देता किंवा कोणतेही कारण न देता समाप्त केली जाईल. बघा, 2 वर्षाची मुदत आहे फक्त.
तुम्ही अर्ज भरू शकता. जर उमेदवाराकडे इयत्ता सातवीच्या पुढील उच्च अर्हता नसेल तर त्याच्याकडे इयत्ता सातवीचे गुणपत्रक नसेल तर तिचा अर्ज संगणक प्रणालीमध्ये स्वीकृत केला जाणार नाही. आता हा पॉईंट बघा 2 नंबरचा, शिपाई हमाल पदासाठी सातवीमधील गुण नमूद करणे अनिवार्य आहे. शिपाई हमाल फराश पदासाठी जर उमेदवारांचे इयत्ता सातवीची परीक्षा उत्तीर्ण असेल आणि तिच्याकडे सातवीचे गुणपत्रक नसेल तर तिच्याकडे पुढील उच्च अर्हता प्राप्त आठवी, नववी, दहावी किंवा बारावी असेल तर ऑनलाईन अर्ज भरताना इयत्ता सातवीचे गुणपत्रक नाही असा पर्याय निवडून इयत्ता सातवीची माहिती जसे की educational qualification, school and year of passing, detail of education क्वालिफिकेशनमध्ये नमूद करावे. अशा प्रकारे सातवीसाठी काल्पनिक एकूण 100पैकी 50 गुण प्राप्त अशी नोंद होईल. म्हणजे तुमच्याजवळ जर सातवीचे बोर्ड मार्कशीट नाही आहे तर तुम्ही आठवी, नववी, दहावी, बारावी झाले तर तुम्ही त्यात फक्त तुमचं क्वालिफिकेशन कोणत्या वर्षी पास झाले तेवढं नमूद करायचं. ऑनलाईन अर्जामध्ये तुम्हाला 100पैकी 50 गुण देण्यात येईल, ग्राह्य धरण्यात येईल. जर सर्टिफिकेट नाही आहे तर, सातवीचं गुणपत्रक नाही आहे तर. आणि जर तुम्ही सातवीच शिकले, सातवी उत्तीर्ण आहात, तुमच्याजवळ पुढील शिक्षण नाही तर तुमच्या तो ग्राह्य धरल्या जाणार नाही. म्हणजे सातवी शिकलेला आहे पण तुमच्याजवळ मार्कशीट नाही आहे तर तुम्हाला तो फॉर्म भरता येणार नाही, याचे लक्षात ठेवा. तुम्ही कुठल्याही एका घटकावर फॉर्म भरू शकता. ईमेल ID व्यवस्थित भरायचा, जे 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 आधार कार्ड नंबर वगैरे सर्व काही व्यवस्थित भरायचं. शैक्षणिक पात्रता वगैरे, भाषा निवड करायची कोणती करायची तुम्हाला भाषा, आपली मराठी भाषा. हां, जर उमेदवाराकडे विशेष अर्था स्पेलिंग फिजिकल स्किल रकान्यात माहिती भरताना त्याला अनुभव असलेली विशेष अर्था नमूद करावी, जसे विद्युत कामे, इलेक्ट्रॉनिक वर्क, नळदुरुस्ती, प्लंबिंग, बांधकाम, गार्डनिंग, स्वयंपाक, कुकिंग किंवा तत्सम किरकोळ देखभाल व दुरुस्ती कार्यालय असेल तर फाईल, कागदपत्रे देखभाल, ऑफिसवर जेवढे आहेत तुमच्याजवळ तेवढं तुम्ही तुमची माहिती तिथं भरू शकता. उमेदवारावर कुठलाही गुन्हा दाखल नसावा.
तर हा वर्तणुकीचा दाखला आहे मित्रांनो. तर याची प्रिंट जेव्हा मागितली जाईल तेव्हा ते घेऊन जायचे हा वर्तणूक दाखला, चारित्र्य. ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी अशाच नवीन अपडेट घेऊन येईल मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.